भरडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस किंवा पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव एकेचाळीस एकावन्न.
येत्या तीस डिसेंबरपासून मंगळूर ते मडगाव रेल्वे मार्गावर नवीन वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. गोव्यात या वर्षीपासून मडगाव मुंबई रेल्वे मार्गावर वंदे भारत या हायस्पीड एक्सप्रेस रेल्वेगाडीची सुरुवात झाली होती. आता गोव्याला आणखी एक वंदे भारत एक्सप्रेस मिळाली आहे. कर्नाटकातील मंगळूर ते मडगाव या मार्गावर ही नवीन वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. येत्या तीस डिसेंबरपासून या सेवेस सुरुवात होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या गाडीसह इतरही पाच मार्गावरील वंदे भारत गाड्यांना आभासी पद्धतीने झेंडा दाखवला जाणार आहे. येत्या तीस डिसेंबरपासून या सेवेस सुरुवात होत असल्याची माहिती समोर येते. दरम्यान मंगळूर सेंट्रल ते मडगाव वंदे भारत एक्सप्रेस सुरू होण्यासाठी दक्षिण रेल्वे सज्ज झाली आहे. येत्या तीस डिसेंबरला या सेवेस सुरुवात होत असल्याची माहिती समोर येते. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.